नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण रक्षाबंधनसाठी घरच्या घरी जिलेबी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती पातेले ठेवायचे, त्यामध्ये दीड कप साखर घालावी आणि एक कप पाणी घालावे. साखर चमच्याने छान विरघळून घ्यायची. इथे फक्त चिकट पाक तयार करायचा आहे. केशरी मिक्स लाल रंग चिमूटभर घालायचा. त्यानंतर वेलची मिक्स जायफळ पूड घालावी. पाक तयार झालेला आहे. यामध्ये आता अर्धा लिंबू पिळून घ्यावा आणि गॅस बंद करायचा. त्यानंतर एका पातेल्यामध्ये एक कप मैदा घ्यायचा, मैदा चाळून घ्यायचा. एक चमचा साजूक तूप घ्यायचे. मैदा आणि तूप छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर थोडे थोडे करून त्यामध्ये पाणी घालायचे आणि बॅटर बनवायचे. स्मूथ असे बॅटर बनवून तयार आहे. तर यामध्ये आता एक पूर्ण इनोचे पॅकेट घालायचे, त्यावरती थोडेसे पाणी घालावे आणि आणखीन छान एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यावे. पायपिंग बॅगमध्ये सर्व बॅटर मी ओतून घेतले आहे आणि गरम तेलामध्ये जिलेबी आता सोडून घ्यायची. जिलेबी पूर्णतः एका साईडकून तळून झाल्यानंतरच दुसऱ्या साईडकून पलटी करायची. अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी भरपूर सारी जिलेबी आपण तयार करू शकतो. जिलेबी दोन्ही साईडकून तळून झाल्यानंतर झाऱ्यामध्ये काढून घ्यावी. एका साईडकून अर्धा मिनिट, दुसऱ्या बाजूने अर्धा मिनिट अशा पद्धतीने दोन्ही साईडकून पाकामध्ये जिलेबी डीप करून घ्यायची. त्यानंतर चाळणीमध्ये काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता जिलेबी किती छान झालेली आहे. अशा पद्धतीने बाकीची जिलेबीही बनवून घ्यायची आहे. या रक्षाबंधनला तुम्हीही अशा पद्धतीने रसरशीत जिलेबी बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.